अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदर व्हिडिओला मी सुरुवात करते. तर प्रत्येकाचं स्वप्न असतं की स्वतःचं एकतरी घर असलं पाहिजे, लहान असो किंवा मोठं असो, पण एक वाटतं की आपलं स्वतःचं घर असलं पाहिजे. पण बऱ्याच वेळेस एखाद्याचं स्वप्न सहजपणे पूर्ण होतं तर काहींना मात्र प्रचंड अडचणी येतात. मनासारखं घर मिळत नाही तर जागा मिळाली तर काय होतं, पैसे उपलब्ध होत नाहीत, काही ना काही प्रॉब्लेम येतच असतात, पण आपलं घर काय होतच नाही. ते म्हणजे आपलं जे काही स्वप्नातलं घर असतं ते पूर्णच होत नाही. तर अशा वेळेस काय करावं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर उपाय अगदी सोपा आहे, तुम्ही कोणीही करू शकता, तेवढा सोपा आहे उपाय. आणि हा उपाय आवर्जून करा, खूप अनुभवी उपावा उपाय आहे. मी तुम्हाला आत्ताच सांगते, फक्त करून बघा तुम्ही. याचा जो काय अनुभव आहे ना, तुम्हाला सहा महिन्यात तुम्हाला याचा अनुभव यायला सुरू होईल. तर उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. उपायासाठी तुम्हाला जास्वंदाची फुलं आणि दुर्वा लागणार आहे. आता जास्वंदाची आणि जास्वंदाची फुलं आणि दुर्वा हे म्हणल्यावर तुम्हाला कळालंच असेल की आपल्याला कोणाची सेवा करायची आहे. तर आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे ते मी सांगते, ठीक आहे. तर एक तर तुम्हाला एकवीस मंगळवार करायचं आहे किंवा एकवीस तुम्हाला चतुर्थी धरायची आहे. तुम्हाला जे जमेल तुम्ही ते करू शकता. एकवीस मंगळवार करायचं असेल तर तुम्हाला दर मंगळवारी ही सेवा करावी करावी लागेल. जर तुम्हाला संकष्टी करायची असेल तर तुम्ही दर चतुर्थीला, संकष्टी चतुर्थीला असे तुम्हाला एकवीस संकष्टी चतुर्थी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर ते पण अखंड करायचं, मध्ये काही असं तुमचं गॅप नाही पडलं पाहिजे, तसं तुम्हाला ही सेवा करायची. अगदी श्रद्धेने करा, मनापासून करा. तुमची जे काही घर होण्या घेण्याचं हे जे काही तुमचं स्वप्न आहे ते तुमचं पूर्ण होऊन जाईल. तर सेवा काय करायची मी तुम्हाला ते सांगते. आता एकवीस दिवसातला पहिला दिवस, पहिल्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पाला पाया पडायला जायचं. तिथं जाताना तुम्हाला एक जास्वंद घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला दुर्वा वाहायच्या आहेत तिथं, ठीक आहे. म्हणजे दुर्वा किती, एकवीस दुर्वा, एकवीस दुर्वा तुम्हाला तिथे वाहायचे आहेत. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच काय, दुसऱ्या मंगळवारी, जर तुम्ही मंगळवार धरत असाल तर पहिलं मंगळवार झालं, त्यानंतर दुसऱ्या मंगळवार दुसऱ्या मंगळवारी तुम्हाला काय करायचे आहे, परत तुम्हाला दोन जास्वंद न्यायचे आहे आणि तुम्हाला एकवीस दुर्वा घेऊन जायचे आहे. आता तिसऱ्या मंगळवारला, तिसऱ्या मंगळवारी तुम्हाला परत काय करायचं आहे, तिसऱ्या मंगळवारी तुम्हाला परत तीन जास्वंद न्यायचे आहेत आणि परत एकवीसच दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांवरती वाहायचे आहेत. हे करताना तुम्हाला जेव्हा तुम्ही पहिला मंगळवार तुम्ही जास्वंदाचं फूल आणि एकवीस दुर्वा तुम्ही देवाला वाहता आपल्या गणपती बाप्पांना, तेव्हा तुम्हाला हात जोडून त्यांना प्रार्थना करायची आणि तुम्हाला जे पाहिजे, जी काही जागा गुंठा तुम्हाला जे काही पाहिजे किंवा जे कोणतं घर तुम्हाला पाहिजे असेल ते तुम्हाला जे काही अडचण असेल ते तुम्हाला गणपती बाप्पासमोर तुम्हाला सांगायचं आणि तुम्हाला मनापासून आणि श्रद्धेने तुम्हाला ते प्रार्थना करायची आहे त्यांच्यासमोर.
तर असं तीन दिवस झालं, चार दिवस तुम्ही केले, असं तुम्हाला एकवीस दिवसापर्यंत ही सेवा कायम ठेवायची आहे. आणि एकविसाव्या मंगळवारी तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस जास्वंदाची फुलं न्यायची आहेत आणि जोड दुर्वा तुम्हाला न्यायची आहेत. म्हणजे एकवीस एकवीस दुर्वा आणि अजून एक एकवीस दुर्वा, असे तुम्हाला दोन बंडल, म्हणजे जोड दोन बंडल तुम्हाला दुर्वाचे असे तुम्हाला वाहायचे आहेत गणपती बाप्पांवरती. म्हणजेच किती, एकविसाव्या दिवशी एकवीस जास्वंदाची फुलं आणि दोन जोड दुर्वा तुम्हाला आपल्या गणपती बाप्पांवरती तुम्हाला ते वाहायचे आहेत. तुमची मनातली जी काही इच्छा आहे, तुमची जी काही तुमची मनोकामना आहे ती तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बोलून दाखवायची आहे. तर एकविसाव्या दिवशी म्हणजे शेवटचा जो मंगळवार असेल त्या दिवशी तुम्हाला नैवेद्य बनवायचा आहे. नैवेद्य म्हणजेच काय, आपल्या गणपती बाप्पांना नैवेद्य खूप आवडतात, तर तुम्हाला नैवेद्य बनवायचा आहे. मोदक तुम्हाला नैवेद्य दाखवल्यानंतर ते मोदक तुम्ही एकतर स्वतः खावा, स्वतःही खाऊ शकता, आपल्या घरातल्यांना सगळ्यांनाही तुम्ही प्रसाद म्हणून ते देऊ शकता. ही सेवा केल्यानंतर तुम्हाला अवघ्या सहा महिन्यातच तुम्हाला याची प्रचिती येईल. तुम्ही तुमच्या स्वप्नपूर्तीच्या दिशेने एखादे पाऊल तरी नक्कीच उचललेले असाल, ही मी तुम्हाला शाश्वती देते. फक्त तुम्ही ही सेवा मनापासून करा. एकवीस दिवसाची झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि प्लीज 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 सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.